ए मी हाय कोली सोरील्या डोली र Mumbai च्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र Mumbai च्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
Navi Mumbai तील बेलापूर येथे ShivSena पुरस्कृत व शिवतेज महिला बचत गटातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आगरी कोळी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाला मोठ्या प्रमाणात महिला वर्ग तसेच नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. दरम्यान शिवतेज महिला बचत गटातर्फे गेल्या चौदा वर्षांपासून या आगरी कोळी महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. बेलापूर विभागातील शिवसेनेच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी मेळाव्यामध्ये सहभाग नोंदवला. तर या महोत्सवामध्ये खाद्यपदार्थांसह लहान मुलांसाठी खेळणे तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे परिसरातील शेकडो नागरिक या महोत्सवामध्ये लाभ घेत आहेत.
आज बेलापूरमध्ये आपण अ, शिवतेज महिला बचत गट यांच्यातर्फे आगरी कोळी महोत्सव हा तेरा एक तेरा जानेवारीपासून ते आता एकतीस जानेवारीपर्यंत असा लावला आहे. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे स्टॉल आहेत, जे अ, खेळण्यांचे आहेत, काही कपड्यांचे आहेत, परत अ, कटलरीचे आहेत, परत अ, आपले अ, काचेचे भांडे, सामान, वेगवेगळे विविध प्रकारचे सामान आहेत. फूडचे पण स्टॉल लावलेले आहेत. आपण तिथे आगरी कोळी संस्कृतीची मच्छी म-, मच्छीचे स्टॉल आहेत. याचा फायदा आज तमाम इकडची जी हे आहे आपली, अ, जनता घेत आहे आणि म-, म-, आस्वाद घेत आहेत. आणि पाळणे लावलेले आहेत तिथं संपूर्ण, त-, प-, लहान मुलांना खेळणे असेल. परत आता महोत्सवामध्ये आपण वि-, विविध प्रकारचे आपण, अ, अ, प्रोग्राम लावत आहोत त्याच्यात, त्याचा पण इथली जनता सम-, अ, बेलापूर, दिवाळा, शाबाद संपूर्ण या प-, पंचक्रोशीतली जनता त्याचा सहभाग घेऊन भाग घेत आहे आणि त्याचा आनंद घेत आहे.
किती वर्षापासून हा कार्यक्रम?
हा वर्ष आपले सोळा वर्ष आहे, सोळा वर्ष झाले आहे त्याला.
सोळा वर्षापासून आपण दरवर्षीप्रमाणे एक फक्त एक कोरोनाच्या काळामध्ये खंड पडलेला, पण आता ते परत चालू केलं आपण. हा, इथं सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, जसे आगरी कोळी कल्चरमध्ये आपलं काय काय आहेत, डान्स आहेत, प्रोग्राम आहेत. परत अ, इथं उत्तर भारतीयांची संख्या आहे, अ, परत विविध अ, धर्माची लोक आहेत, त्या त्यांचे त्यांच्या हिशोबाने पण सांस्कृतिक कार्यक्रम ला, ला- ला- आपण अ, हे करत आहोत, लावत आहोत. परंतु आता तुम्ही बघितलंच असेल प्रसिद्ध कसा आहे, संपूर्ण ब- ग- भरलेला असा प्रोग्राम आपला. आता लोकांना आवाहन करता या अ, इथं याचा संधीचा लाभ घेऊन जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा उठवावा. आणि येत्या तीस तारखेला आपला दरवर्षीप्रमाणे साई भंडारा असतो, त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा जनतेने संपूर्ण.
पुरस्कृत ब- शिवतेज बचत गटातर्फे हे आमचे चौदावे वर्ष आहे. हा शिवसेनेतर्फे आयोजित केलेला हा महामेळावा म्हणजे आगरी कोळी मेळावा बेलापूर बेलापूर दिवाळे गावात आयोजित केला आहे. या कार्यक्रमात विविध प्रकारचे स्टॉल लागलेत, विविध प्रकारची लहान मुलांसाठी खेळणी लागलीत, अ, आकाश पाळणे, लहान मुलांसाठी बरेचसे अ, म्हणजे खेळ आहेत. आणि या अ, निमित्त आम्ही होम मिनिस्टर हा खेळ ठेवला आहे, खेळ पैठणींचा म- महिलांसाठी, सर्व महिलांसाठी हा आम्ही आयोजित केला आहे. आणि विविध प्रकारचे अ, दर वेळेला प्रोग्राम होतच राहिले. आम्ही लोकांना असं आवाहन करतो की या महोत्सवामध्ये तुम्ही जास्तीत जास्त येऊन या महोत्सवाचा आनंद घ्यावा. आणि आपला आता येत्या तीस अ, तारखेला साई भंडारा आयोजित केला आहे, त्याच्यासाठी महाप्रसादासाठी सगळ्या लोकांनी, स्थानिक लोकांनी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
अ, शिवतेज महिला मंडळ मंडळ अ, महिला बचत गट आयोजित शिवसेनेतर्फे जे आयोजित केला आहे आगरी कोळी उत्सव, जो सगळ्यांचा उत्साहाने प्रतिसाद मिळतोय आम्हाला. इ- आज चौदावा वर्ष असल्यामुळे इथे दिवसेंदिवस बघतोय आम्ही खूप प्रतिसाद मिळतोय लोकांचा आणि खूप लोक इथे आवडीने येतात, आवडीने खेळ खेळतात, अ, वेगवेगळ्या स- संस्कृतीचे अ, खाद्यपदार्थाचा आनंदही घेत आहेत. आणि त्यानिमित्ताने आम्हाला आमची आगरी कोळी संस्कृती ही अ, ज- जपण्याची आणि लोकांपुढे आणण्याची ही संधी मिळाली, त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही आल्याबद्दलही ध- धन्यवाद. आणि शिवसेनातर्फे जे अ, साई भंडारा आयोजित केला आहे गुरुवारी, त्यासाठी सगळ्यांनी यावं ही विनंती.
अ, या आगरी कोळी महोत्सवामध्ये लोकांचा एवढा प्रसिद्ध प्रतिसाद मिळून आम्हाला खूप आनंद होत आहे आणि हा महिला बचत गटातर्फे आयोजित केला आहे. त्यामुळे सगळ्यांना उत्सुकता लागली आहे की काय काय आहे या प्रोग्राममध्ये. सगळ्यांना खूप आवडतोय आणि सगळ्यांनी असंच प्रतिसाद द्यावा, पुढे वर्षानुवर्षे असाच प्रतिसाद द्यावा, हीच विनंती.
चौदावं वर्ष आहे आज आमचा हा मेळावाचा आणि हा आमचा आगरी कोळी महोत्सव आम्ही हा ShivSena अ, प्रस्तुत अ, एकोणचाळीस अ, प्रभाग क्रमांक येथे ठेवण्यात येतो आणि हा बेलापूरकरांचा हक्काचा आगरी कोळी महोत्सव आहे दोन हजार पंचवीस. आणि इथे आम्ही आता बघतो हा रो रोज आता हा पंधरा दिवसाचा कार्यक्रम आहे, पण हा रोज एक अ, खूप माणसं, खूप नागरिक इथे येतात आणि या संधीचा लाभ घेतात. आणि इथे वेगवेगळे स्टॉल सुद्धा लावले आहेत आणि लहान मुलांना आणि मोठ्यांनाही खूप सारी पाळणी इथे लावलेले आहेत. त्याचाही लहान मुलं मोठी असो लहान असू दे सगळे याचा लाभ घेतात. आणि इथे आम्ही आगरी कोळी आणि आपल्या संस्कृतीचा एक चांगला म्हणजे हे बघायला मिळतो इथं. आणि अ, सगळे म-, म्हणजे रोज असा कार्यक्रम होतोय तर सगळ्या लोकांना खूप हा, अ, आवडला आहे. आणि आमचा या आता गुरुवारी, अ, इथे, अ, साई भंडारा सुद्धा आम्ही आयोजित केला आहे. म्हणून आम्ही सर्व लोकांना, नागरिकांना सांगतो की तुम्ही याचा, अ, तीर्थप्रसादाचा लाभ घ्यायला गुरुवारी तुम्ही सर्वांनी या.
आणि आम्ही हा महोत्सव बसवला आहे, आगरी कोळी महोत्सव. आणि इथे सगळे लोकही येत आहेत, सगळ्या धर्माची लोक येत आहेत आणि हा कार्यक्रम खूप एन्जॉय करत आहेत. आणि सगळ्यांना इथे मेजवानीचा प्रकार मिळतो आहे, खेळायसाठी मुलांसाठी का-, कार्यक्रम आहे. आणि सगळे पंधरा दिवसापासून आम्ही इथे येतो आहे आणि सगळी महिला बचत गटाची बायका इथे येत आहेत. आणि आज हा प्र-, कार्यक्रम ठेवला आहे पैठणीचा आणि तोही बायकांनी खूप उत्साहाने इथे भाग घेण्यात आलेला आहे. आणि साई भंडारासाठी आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी यावं आणि त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.